हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पटकन आणि झटपट होणारे असे बेसनचे लाडू. अगदी पटकन आणि कमी वेळामध्ये हे असे बेसनचे लाडू होतात. चला तर मग पाहूया आपण हे बेसन लाडू कसे बनवणार आहोत ते. बेसन लाडू बनवण्यासाठी मी घेतले आहे इथे बेसन पीठ, तूप, मनुके, काजू आणि पिठी साखर आणि वेलची पावडर थोडीशी अशी. अगदी कमी सामानामध्ये हे बेसन लाडू होतात. याच्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही हिरा बेसन पीठ किंवा साधं बेसन पीठही घेऊ शकता. मी सुरुवातीला कढाई थोडीशी गरम होऊ दिली आणि नंतर गॅस बारीक केला. त्याच्यामध्ये मी घातले आहे बरोबर दोन वाटी असं बेसन पीठ. ज्या वाटीने तुम्ही बेसन पीठ घेताल त्याच वाटीने तुम्हाला पिठी साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने तुम्हाला तूपसुद्धा घ्यायचं आहे. बेसन पीठ मंद आचेवर आपल्याला भाजत घ्याय भाजत ठेवायचं आहे. छान असं त्याला थोडं थोडं भाजत आलं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. अगदी पटकन असं तूप घालायचं नाही आहे सगळं. बरोबर एक वाटी तूप आपल्याला इथे लागणार आहे. थोडं थोडं तूप टाकून मंद गॅसवर बेसन पीठ आपलं छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसन पिठाला छान असा ऑरेंज कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप घालायचं आणि भाजायचं आहे. त्याच्यामध्ये जे गोळे आहेत ते फोडून फोडून भाजायचं आहे. हे बघू शकता आपल्याला हलका केशरी रंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बेसन पीठ भाजायचं आहे. थोडं थोडं तूप घालून मी बेसन पीठ छान असं इथे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने बारीक गॅसवर थोडं थोडं तूप घालून बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी पटकन होणारे असे हे लाडू आहेत. साधारण पंधरा मिनिट लागले मला बेसन पीठ छान भाजण्यासाठी. हे बघू शकता हलका गुलाबी कलर असा आलेला आहे किंवा हलका केशरी कलरही तुम्ही म्हणू शकता असा कलर आलेला आहे. तोपर्यंत मी ते भाजून घेतलेलं आहे. ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि बरोबर एक वाटी अशी साखर घातली आहे. इथे आपल्याला बेसन पीठ गार नाही होऊ द्यायचं, गरम ह्याच्यामध्येच आपल्याला विलायची पावडर आणि साखर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता साखर आणि वेलची पावडर आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि लाडू आपल्याला बांधता येतात की नाही बघायचं. जर बांधता नाही आले तर त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं तूप घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पण माझं हे प्रमाण अगदी अचूक होतं, म्हणजे दोन वाटी बेसन पीठसाठी बरोबर एक वाटी तूप घातलं आहे मी. आणि हे बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असे आपण लाडू हे बांधू शकतो.
साधारण दोन वाट्या बेसन पिठामध्ये आपले अठरा ते वीस लाडू तयार होतात. हे लाडू गरम गरमच बांधून घ्यायचे आहे, म्हणजे फार गरम पण नाही, कोमट जेव्हा होईल त्या तेव्हा आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. पीठ पूर्ण गार नाही होऊ द्यायचं, नाही तर लाडू बांधायला प्रॉब्लेम होतो. हे बघू शकता आपले लाडू अगदी छान असे झाले आहेत. मी छोटे छोटे असे लाडू बांधले होते. तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू करून बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.